चिंचेचे गोड पाणी बनवण्यासाठी थोडी चिंच आणि गूळ मी एक तासभर भिजत ठेवली आहे. त्यानंतर त्याच्यातील पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये मीठ आणि काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. चिंचेची चटणी तयार झाली. तीन तास भिजवलेली उडीद डाळ मिक्सरला वाटायला घेतली आहे. मिक्सरला वाटताना थोडं थंड पाणी घालायचं आहे आणि टेक्स्चर श्रीखंडासारखं येईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडं पाणी लावून त्याचे गोल गोल असे गोळे करून घ्यायचे आहेत. असे मी वडे इथे तयार केलेले आहेत. तेल तापायला ठेवलं आहे आणि मंद आचेवरच हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. असे सगळे वडे तळून झाले की मग साधारण पंचेचाळीस मिनिटासाठी मी यांना पाण्यात डीप करून ठेवत आहे. वडे इथे डीप होईपर्यंत तिखट चटणीची तयारी करू. यासाठी मी फुटाणे घेतले आहेत. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरला लावून घेतलं आहे. अशी प्रकारे हिरवी चटणी तयार झाली आहे. त्यानंतर दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे. फेटलेलं दही दही वड्यासोबत अतिशय छान लागतं. पंचेचाळीस मिनिटांनंतर वड्यांमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. सगळे पाणी निघालेले वडे एका डिशमध्ये मी तयार ठेवले आहेत. त्यानंतर फायनल आता सर्व करायचा टाईम आला आहे. त्यासाठी मी खाली थोडंसं दही टाकून घेतलं आहे. दह्या दही टाकल्यानंतर त्याच्यावरती दोन वडे ठेवायचे आणि मग परत थोडंसं दही टाकून घ्यायचं. थंडगार दही असल्यामुळे वड्याला टेस्ट अतिशय छान येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त दही टाकलं तरी चालेल. त्यानंतर मी त्याच्यावर पुदिन्याची चटणी आणि हिरवी पुदिन्याची हिरवी चटणी आणि लाल चिंचेची चटणी टाकलेली आहे. त्यावर थोडे तुम्ही शेव आणि डाळिंबाचे दाणे टाकले तरी चालतील. दहीवडे तयार आहेत.